नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो अकोले तालुक्यातील लिंगदेव या ठिकाणी आलेलो आहे. तर इकोमॅक्स या कंपनीकडून आलेलो आहे. मी अनिल मदने. हे काय नाव तुमचं?
समीर सुनील चौधरी.
यांनी आपलं इकोमॅक्स जॅग्वार औषध वापरलं होतं. त्यांच्याकडून त्यांचे औषधाचे त्या औषधाचे रिझल्ट जाणून घेऊया.
तर मी हे इकोमॅक्स कंपनीचे जॅग्वार हे औषध वापरले. माझा कांदा हा कमीत कमी एक 55 दिवसाचा कांदा आहे. मला या प्लॉटमध्ये जरा म्हणजे कांदा ठेवशीच वाटाना अशा पद्धतीचा हा प्लॉट झाला होता. पण ज्या वेळेस मी इकोमॅक्स कंपनीचे जॅग्वार वापरले तर मला चौथ्या दिवशी रिझल्ट भेटलाय. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतंय प्रत्येक शेतकऱ्यांनी हे जॅग्वार हे वापरणे खूप आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता कांद्याची साईज, कांद्याची पातींची संख्या आणि कांद्याच्या पातीची जी जाडी आहे ती भरपूर प्रमाणात वाढलेली आहे.
कांद्याची पातींची
मला असा असा म्हणजे मनमोकळ्यापणाने त्याचा रिझल्ट भेटलेला आहे. त्याच्यामुळे जॅग्वार हे कंपनीचे औषध प्रत्येक शेतकऱ्याने वापरावे आणि आपल्या उत्पन्नात थोडी उत्पन्न वाढेल असं काहीतरी वापरावे, म्हणजे शेतकऱ्याचाही फायदा होईल असं काहीतरी करावे बुवा आणि जॅग्वार वापरावे शेतकऱ्यांनी.
आणि जॅग्वार वापरायच्या अगोदर याच फार्मरचा म्हणजे यांना सगळ्यांनी सल्ला दिला होता की तुम्ही प्लॉट नांगरून टाका, प्लॉट येणारच नाही. पण जॅग्वार वापरल्यानंतर त्यांचा प्लॉट पण सुधारला, त्यात पातींची संख्या वाढली, कांद्याची साईज पण चांगली झाली. आणि आता इथून पुढं त्यांचंच म्हणणं असं आहे की जे इकोमॅक्सचं जे शेड्यूल आहे ते रेग्युलर वापरत जाणार ती. धन्यवाद.